नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण जाणून घेणार आहोत मका मार्केट शनिवार 5 ऑक्टोबर 2024. मकाच्या दोन लाईनी लागलेल्या आहे. बरेचसे नग मार्केटला येत आहे. आजचे लाईव्ह निलाव आज आपण जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून शेतकरी बांधवांना मार्केटचे अपडेट कळेल, निलाव मार्केट काय चाललं आहे ते सर्व जाणून घेण्यासाठी आपल्या मित्रांपर्यंत, शेतकरी बांधवांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. धन्यवाद. Thank you so much. बघूया, निलाव चालू झालेले आहे, मार्केट अपडेट. धन्यवाद.
हजार, 2024, 2024, 25, 2050, 51, 2 51 1 2, 2052, 2052 दोन धनी, 2055, 2055 60 रुपये, 2061 65, 2060 70, 75, 99, 99, 2100 रुपये, 21, 21, 21, 21, 21 25, 21 26 30 रुपये, 21 31 35, 21 36, 21 36 40 रुपये, 21 40 एक झाले, 41, 21 41 एक दो, 21 41 एक दो, 2100 42, 21 42 43, 21 44 45, 21 46 50, 21 51 55, 21 56 60 रुपये, 21 60 61, 21 61 62, 21 63 65, 21 65 आले, 21 75, 76 80 रुपये, 2199, 2200 रुपया, 2201, 2201 2, 2211, 2211 12, 2215, 2215 16, 2220, 2221, 2222, 2223, 2224, 2225, 2226, 2230, 2231, 2231 32, 2235 36, 2240 41, 2245 50, 2250 एक दो, 2250 रुपये तीन पिटी, 2200 आले प्रति सिड्याला, 2201 रुपये, 2211 12, 22 25 26, 22 30 31, 2249 50, 2251 52, 22 53 54, 22 55 56, 22 57 58, 2259 60 रुपये, 22 61 62, 22 63 64, 22 66, 22 64 70, 71 72, 22 75 76, 78, 2279 80, 2281 82, 22 85 86, 87 88, 2289 90, 2291 92, 2292 93 94, 2299,
11,
2311 12, 2321 एक दोन, 2321 रुपये तीन पीठ KM.
21,
25, 2026, 2027, 2027 एक दो, 2027 28, 2029, 2031, 2030, 2031, 2049, 2051, 2051 52, 2053, 2053 54, 2055 56, 57, 58, 59, 60 रुपये, 2061, 2065, 65 झाले, 65, 66, 77, 2058 50, 2350 51, 2351 52, 2360, 2360 एक दो, 2361, 2361 झाले, 2361 झाले, 2362, 2362 एक दो, 2300.
49, 66, 2400. काका आपली आहे.
एकच एकच माल काही
2301 2 2362, 2362, सॉरी 63, 2364, 65, 2367, 67, 2368, 69, 2370, 71, 2371 1 2 72, 2373, 74, 75, 2376, 77, 2378, 79, 2380, 81, 2382, 83, 2384, 85, 2380, 87, 2388, 89, 2390, 91, 2392, 2394, 95, 2399, 2400 रुपये, 2401 रुपये, 2411, 12, 2412, 13, 14, 2415, 16, 2417, 18, 2419, 20, 2421, 22, 2423, 24, 2425, 26, 2427, 28, 2429, 30, 2431, 32, 2433, 34, 2435, 36, 2435, 40, 2441, 42, 2443, 49, 2450, 51, 2452, 53.
2400. 11, 13, 15, 17, 19, 21, 23, 25, 27, 29, 31, 33, 35, 41, 43, 49 50, 52, 54, 56, 58, 60 रुपये, 62, 64, 66, 68.
55, 57, 59, 61, 63, 65,
2468 1 2
काका अजून आहे ना घरी?
आहे ना?
2468 रुपये 3 KM.
अरे अरे नाही नाही, असे आहे का? अर्जुन बागेनाथ मार्ग बारडी.
हे पाणी द्या ना इकडं भाऊ, पाणी द्या.
घ्या.
ए पाणी द्या बर्डे काका, इकडं पाणी द्या.
हो, 2180 झाली इकडं.
सुरत सुरत
2180, 87, 2188, 89, 90, 2191, 92, 2193, 94, 2195, 96, 2195 रुपये 3 KM. 23, 22, 25, 26, 22, 30, 31, 22, 35, 22, 35 झाले.
25, 30, 35.
22 41 झाले. 22 45, 22 45, 46, 22 48, 22 48, 2249, 50, 2251, 52, 2253, 54, 2255, 56, 2257, 58, 2259, 60 रुपये, 2261, 62, 2263, 64, 2265, 66 झाले.
मागे तरी होणार ना मग त्या इकडं
2266, 2267, 68,
भैया म्हणजे तुला सांगू द्या, सोमवारी बंद आहे, म्हणजे काय माल घ्यायचं 2-3 दिवस.
70, 2271, 72, 75, 76, 2280, 81, 2285, 86, 2287, 88, 2290, 91, 2295, 96, 2297, 2298, 99. बरोबर आहे? हा, 2299 1 2, 2299, 2300 रुपये, 2301 रुपये, 2305, 6, 2310, 11, 2315, 16, 2320, 21, 2325, 26, 2330, 31, 2335, 2336, 2336 झाले ना?
5, 10, 15, 20, 25, 30, 35, 35, 37, 39,
37, 38, 2339, 40, 2341, 2341 रुपये 3
41,
तरी
पेटी.
20 रुपये, 21 41 45, 21 45 झाले, 21 45 एक दो 46, 21 47, 21 47 एक दो, 21 47 झाले, 48, 21 49, 21 50, 21 51 52, 21 53 54, 21 55, 21 55 56, 21 57 58, 21 59 60 रुपये, 21 61, 21 62 63 64, 21 5 66, 21 64 68, 21 70 71, 21 75, 21 76, 2200 2200 2201 रुपये, 22 25 26, 22 50 51, 22 75 76, 22 80 81, 22 90 91, 22 99, 2300 रुपये, 2300 एक दो एक रुपये, 2300 एक दोन रुपये, 23 3 4, 23 5 6, 23 10 11, 23 12 13, 23 15 16, 2320 21, 23 25 26, 23 30 31, 23 30, 2340 41, 23 41 42 43, 23 50 46, 23 50 51, 23 55 56, 23 60 61, 23 5 66, 70 71, 23 71 72 73, 23 74 75, 23 76 77, 23 78 79, 23 80 81, 23 82 83, 23 84 85, 23 80 87, 23 88 89, 23 90 91, 23 92 93, 23 94 95, 23 96 97, 23 99, 2400 रुपया, 2400 एक दोन, 2400 10 11, 2400 15 16, 2400 16 एक दोन, 2416 रुपये 3 KM.
नाही, माल नाही अडचण काही. किती होते? 2200 करून टाका. 25, 50, 75, 80, 90, 90, 3, 5, 10, 12, 15, 20, 25, 30, 32, 33, 40, कर बेचा कर आपला मोठे बापू. 45, 50, 55, 60, 65, 70. थोडं मला उभा राहत फोटो येईल. 72, 74, 76, 78. कर एकदा. कर 82, 84 कर, 86, 88, 90, 92, 99, 1, 10, 15,
ठीक आहे, मी फोन करतो मक्याच्या मार्केटला.
24 25, 2 51,
50,
2100 रुपये कर.
2100 रुपये एक रुपये, 2100 एक दोन 51, 21 53, 21 75 76, 21 78, 21 79
50, 75,
ए 2200 कर.
80, 2200 रुपया, 2201 रुपये, 2201 दोन, 22 10 11, 2220 21, 22 41, 22 44 43, 22 44 45, 22 46 50, 22 51 52, 22 53 54, 22 55 56, 22 57 60 रुपये, 2260 एक दो 61, 22 62, 22 63 64, 22 5 66, 22 68, 22 71, 22 71, 22 71 एक दो, 22 71 72 झाले, 22 73, 22 73 74, 22 74 75, 22 76, 22 77, 22 78, 22 79 80, 22 81 82, 22 83 84, 22 86, 22 99, 22 99 आले,
ए भैया. 70,
90 बोलले पण 99 करून टाक.
99 आले, 99 बोलली होती.
नाही, 99 बोललो.
2300 रुपये, 2301 रुपये, 2301 रुपये, 23 2 3, 2300 5 6, 2300 10 11, 2300 15 16, 2320 21, 2321 1 2, 2321 22, 2322 23 24, 2325 26, 23 27 28, 2329 30, 2331 32, 2335 36, 2337 40, 2341 42, 2343 44, 2350 46, 2347 48, 49, 2350, 2351, 2352 53, 2354 55, 2356 57, 2358 60, 61, 2362 63 2364 65, 2367 2368 68, 2368 69, 2369 1 2, 2369, 70, 71, 2372, 2374, 75, 2376, 77, 2378, 79, 2380, 81, 2382, 2384, 85, 2387, 2388, 90, 2391, 92, 2393, 94, 2395, 96, 2396, 1, 2, 2396 रुपये 3 KM, 23, 2396.
नाही, मी 90 ऐकलं होतं.
2368.
किती आहे?
2468, 2468.
2468. ओके, चला मित्रांनो, ही होती मार्केट अपडेट. नक्कीच व्हिडिओला शेअर करा, लाईक करा, शेतकऱ्यांपर्यंत जास्तीत जास्त व्हिडिओ पाठवा. धन्यवाद. Thank you so much. Jai Hind, Jai Maharashtra.